नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतो क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले मागासवर्गीय विकास सर्वपक्षीय कृती समिती यांच्या वतीने आंदोलन आहे आझाद मैदानामध्ये. काय विषय आहे, काय कारण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. भगिनी, महिला भगिनी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल ताई, काय आहे आंदोलन आणि काय विषय? तुमचं नाव काय?
माझं पूजा चांदणे आहे नाव. मी आम्ही महात्मा फुले ज्योतिबा यांच्या थ्रू आलेलो आहे. जे आमच्या फायली भरलेल्या आहेत, जेवढे पण पब्लिक आहे त्यांनी फाईल भरल्या आहेत, पण आपले कर्जाच्या फायली, जे महात्मा फुलेचं जे कर्ज असतं त्याचे फाईल भरलेले आहेत, पण मग एम डीने साहेबांनी करतच नाही आहे ते फाईल.
कसल्या फाईल?
माझं नाव अशोक खरात, भारतीय क्रांती दल या दला याचे ग्र भारतीय क्रांती दल या पक्षाचे संघटनेचे जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून मी पाहतो आणि माझे नेतृत्वकर्ते शैलेंद्रभाई मिसाळ यांच्या माध्यमातून मी आपल्या पत्रकारांपर्यंत ही बातमी कळवतो की महात्मा ज्योतिबा फुले हे एक महामंडळ जे आहे ते एस सी प्रवर्गातील लोकांसाठी काहीतरी आर्थिक लाभ व्हावा या उद्देशाने हे महामंडळ आहे. पण मी आपणास हे सांगू इच्छित आहे की या महामंडळातून आज जे या पदावरती एम डी जे बसले, एम डी म्हणून जे बसलेले आहेत बेलदार, यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून, माईक थोडंसं पाठीमागे घ्या, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतो की जे सामान्य नागरिक काहीतरी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे की माझ्या मागासवर्गीय समाज बांधवाला महामंडळ खात्यातून मदत व्हावी, त्यांना आर्थिक जीवन जगण्यासाठी एक नवीन व्यवसाय करण्यासाठी काहीतरी एक मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने महामंडळ हे खातं जे निर्माण केलेलं आहे. आणि या महामंडळ खात्यातून
माझा प्रश्न असा आहे, मुख्य विषय काय आहे तुम्ही ते सांगा.
मी
महामंडळाचा काय भ्रष्टाचार झाला किंवा काय त्याच्यामध्ये वागणूक झाली ते सांगा.
हो मी मी सुद्धा आपणास हेच सांगू इच्छित आहे की ज्या फायली महामंडळ खात्यामध्ये सामान्य नागरिक भरल्या जातो या फायलीचं जोपर्यंत कुठेतरी काहीतरी लाच लुचपत दिल्या जात नाही तोपर्यंत या फायली सविस्तर पडताळणी करून त्याचं नागरिकांना त्याचा परतावा मिळत नाही. महात्मा ज्योतिबा फुले आर्थिक विकास महामंडळ या मंडळातून सामान्य नागरिकाला यशस एस सी प्रवर्गामध्ये असलेल्या नागरिकाला आर्थिक लाभ व्यावसायिक दृष्टिकोनातून होतो. पण या महामंडळ खात्यावरती जे एम डी म्हणून बसलेले आहेत बेलदार यांच्या माध्यमातून जोपर्यंत काहीतरी लाचलुचपत घेतल्या जात नाही तोपर्यंत हे फाईल पूर्ण सँक्शन करून दिल्या जात नाही. उदाहरणार्थ मी आपणास असे बरेचसे माझे समाज बांधव आहेत, हे आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या विरोधामध्ये इथे आंदोलन करते म्हणून इथे बसलेले आहेत.
जे एम डी बेलडा बेलदार आहेत तर ते त्यांनी काय म्हणजे केलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आता महिला भगिनी म्हणाल्या की काही फाईल्स जे आहेत ते ते पुढे हे करण्यासाठी तिथे बराच भ्रष्टाचार होतो, काहीच लाचलुचपत जोपर्यंत देत नाही तोपर्यंत पुढे होत नाही. त्या हे काय प्रकरण आहे?
जेव्हापासून महात्मा फुलेमध्ये एम डी बेलदारची नियुक्ती झालेली आहे तेव्हापासून त्यांनी महात्मा फुलेचा कारभार म्हणजे वेगळ्या पद्धतीने चालू केलेला आहे. म्हणजे जबरदस्तीची त्यांची वसुली चालू केलेली आहे. महिलांना वेगवेगळ्या भाषेमध्ये असे भाषेत बोलणं त्यांचं चालू आहे. त्याच्यानंतर ते जे नवीन बजेट येतं, समजा हे जे समजा एखाद्या होतकरू मुलगा असेल त्याला नवीन कर्ज देण्यासाठी जे प्रस्ताव असतील ते प्रस्ताव डायरेक्ट तो कुठलीही चौकशी न करता रद्द करत आहे. यासाठी आमची आज या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की एम डी बेलदार हटाव आणि महात्मा फुले बचाव.
अच्छा, मग तुम्हाला असं वाटतं जे एम डी बेलदार त्यांना तिथनं काढलं त्याच्यानंतर तो भ्रष्टाचार जो कुठेतरी आहे तो थांबेल?
हां, हो, शंभर टक्के.
त्यांच्या आधी कोण होतं तिथे?
त्याची काही कल्पना नाही.
अच्छा, म्हणजे त्यांच्या आधी कोणाचं कर्ज हे होतं, त्यांच्या त्यांच्या कार्यरत जेव्हा ते होते तेव्हा सुद्धा पण असे प्रकारच्या घटना होत होत्या का?
ज्या ज्या वेळेस मला या लाईव्हच्या माध्यमातून एवढं सांगणं आहे की तुम्हाला जर वसुली करायची असेल, म्हणजे एम डी बेलदारला बोलणं आहे, तुम्हाला जर वसुली करायची तर साखर कारखान्याची वसुली करा, कंपन्याची वसुली करा. पतसंस्थेचे लाखो कोटीचा भ्रष्टाचार होतो, सत्तर हजार कोटीचा घोटाळा होतो आणि तुम्ही फक्त एका बेरोजगार माणसाला पाच लाख रुपये द्या आणि त्याची सक्त वसुली तुम्ही करता. म्हणजे ज्यावेळेस देशामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार होतो त्यावेळेस तुम्ही का त्याची चौकशी करत नाही, त्याची वसुली का करत नाही? शासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. म्हणजे एक एस सी कॅन्डिडेटला म्हणजे बॅकवर्ड समाजातला फक्त त्याला पाच दहा पंधरा लाख देतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढी मोठी वसुली करता, हे कुठेतरी चुकीचं आहे.
म्हणजे ते वसुली पण करतात का? ते हप्ते कसे, ते कसं रिकव्हरी कसं करतात?
हो, रिकव्हरी म्हणजे ते त्याने ते गुंडे म्हणजे शासकीय म्हणजे शासनाच्या मार्फत त्याने गुंडे नेमलेले एजंटमार्फत आणि ते जाऊन जबरदस्ती करू लागलेत. हे जे मागासवर्गीय समाज आहे त्याच्यामध्ये उद्धटपणे बोलतात आणि सक्तीची वसुली करणं लावली.
म्हणजे त्यांच्याशी उद्धटपणे बोलतात? अच्छा
आणि कधी कसं आहे, माणूस घरी नसला तर जी महिला असते घरामध्ये त्या महिलेला अश्लील भाषेत ते शिवगाळ करू लागले.
अच्छा,
हां, ह्या उद्देशानं ते आम्ही हे आंदोलन करतोय की
काय कोणी व्हिडिओ वगैरे त्या गोष्टीचा घेतला का कधी?
व्हिडिओ वगैरे घेतला नाही, परंतु ज्या ज्या महिलावर समजा त्यांनी अशी बा भाषा वापरलेली आहे त्या महिला या इथं आंदोलनामध्ये हजर
मग त्यांनी काही कंप्लेंट वगैरे करण्याचा प्रयत्न केला अश्लील भाषेमध्ये?
नाही. त्यांनी तिथल्या स्थानिकच्या कलेक्टरला आणि तिथल्या विभागीय आयुक्ताला आणि कमिशनर साहेबाला कंप्लेंट केलेली आहे आणि त्याचं निवेदनसुद्धा इथं आलेलं आहे. पंधरा तारखेला सुद्धा त्यांचं निवेदन गेलेलं आहे, याने म्हणजे डायरेक्ट गृहमंत्र्यापर्यंत गेलेलं आहे. हां, अजून ते हां त्यासाठी नाही, त्यासाठी आम्ही आज आझाद मैदानावर धरणे आंदोलन करतो.
तरी पण म्हणजे अजूनपर्यंत पुढे काय चौकशी झालेली नाहीये. तुमची मुख्य मागणी हेच आहे की त्यांना कामावरून काढून टाकावं.
काढून टाका हीच मागणी आहे आमची. बेलदार हटाव, महात्मा फुले बचाव.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की ही जी लोकं आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले मागासवर्गीय विकास सर्वपक्षी कृती समिती हे एकत्र आलेले आहेत आणि कारण हेच आहे की महात्मा ज्योति ज्योतिबा फुले हे जी स महामंडळ आहे हे जे मागासवर्गीय मुलं असतात त्यांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देतात आणि त्याच्यानंतर कर्ज उपलब्ध केल्यानंतर त्यांच्याकडनं जी वसुली केली जाते, हे मागासवर्गीय मुलांकडनं जी वसुली केली जाते ती व वसुली अत्यंत खालच्या दर्जाची दर्जाची वसुली केली जाते आणि त्यांचे जे गुंड एजंट पाठवून त्यांच्या त्यांचे जे घरातले लोकं आहेत त्यांच्याकडनं वसुली केली जाते. वसुली न दिल्यामुळे, त्यांनी पैसे न दिल्या कारणामुळे तेथील महिलांनासुद्धा ते त्रास देतात, घरातल्या ज्या महिला असतात. त्यामुळे ह्या गोष्टीला कंटाळून हे जी सगळी लोकं आहेत ते आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी आले आहेत.